जागृत, अष्टप्रधान वैशित, न्यायालंकार मंडित, शस्त्रशास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलवंत सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपला नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. सर्वप्रथम महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कडाकपाटाला प्लाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुपटे ही शहरातील आणि विशाल नभालाही ज्यांच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, शेतकऱ्यांचा राजा, ज्याला कितीही विशेषण लावली तरी कमीच पडते अशा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी शिवनेरीवर तोफणाचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजले, साऱ्या राज्यात आनंदाची उधळण झाली. या थोर दिवशी मासाहेब जिजाऊच्या पोटी बाळ शिवबाचा जन्म झाला. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा तिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, घेऊन तलवार शत्रूंवर गरजला. महाराष्ट्रात असा एक शिवाजी राजा होऊन गेला. बाळराजांना त्यांचे पिताजी शहाजी राजांचा फारसा सहवास लाभला नाही, तरीही मासाहेब जिजाऊंनी उत्तम संस्कार देऊन शिवबांना घडवले.
मराठी बोलायचं झालं का असं होतं प्रॉब्लेम.
बाल शिवाजीने बालवयात स्वराज्य स्थापना करायची अवघड स्वप्न पाहिले. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात त्यांना अनेक अडचणी आले, पण स्वराज्य निर्मितीच्या कार्यापासून एक किंचितही बाजूला सरले नाही. तानाजी मालुसरे, बाजी प्रभू देशपांडे, नेताजी पालकर असे बरेच जीवाला जीव देणारे मावळे त्यांनी तयार केले. स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, प्रतापगडावरील पराक्रम, आग्राहून सुटका, शाहिस्ते खानाची फजिती असे अनेक प्रसंग त्यांची माहिती पटवून देतात. सिंहाचे चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचे आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्धन, हीच छत्रपती शिवरायांची शिकवण. अशा या महाराजाचा मृत्यू दिनांक 3 एप्रिल 1980 रोजी गडावर झाला. शेवटी जाते आता एवढेच म्हणेन, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मानावर, शेतकऱ्यांच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणार म्हणजे राजा शिवछत्रपती. जनता शिवाजी राजा माझा असा एक होऊन गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपलं कोरून गेला. छाती होती पोलादी त्याची, डोळ्यात त्याचा अंगार. त्या माझ्या शिवबाचा राजा करती जय जयकार, करती जय जयकार. सह्याद्रीच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा दिवा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही तो कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता.